हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज गावाकडली झणझणीत अशी लाल मिरचीची चटणी बनवणार आहे. हे बघा, अशा मिरच्या आहे, मीडियम आहे आणि जास्त तेज नाही. आणि तुम्हाला तिखट जर आवडत असेल तर तुम्ही ते छोटीवाली मिळते ते घेऊ शकता. हे मी ही वाली घेतली मिरची. असं याचं काढून घ्यायचं आहे. हे बघा, कढई ठेवलेली आहे आणि आता आपण यामध्ये मिरच्या भाजून घेऊ. गॅस स्लो ठेवायचा आहे, फास्ट नाही ठेवायचं आहे. असं याला फिरवून छान असं भाजून घ्यायचं आहे. खूप असं डाग पडेपर्यंत भाजायचं नाही आहे. छान वाटते अशी चटणी गावाकडे. आणि गावाकडे अशी आठ आठ दिवसासाठी छान अशी चटणी बनवून ठेवते तोंडी लावासाठी. त्या पद्धतीने मी ही चटणी बनवत आहे. नक्की ट्राय करसाल. भाजून घेते हे मी छान असं. हे बघा, आणि याला छान असं ऊन देऊन उन्हामध्ये छान असं कडक करून घ्यायचं आहे. हलक्याशा भाजत आलेल्या आहे मिरच्या. यामध्ये आपण लसण टाकू. एक गाठा आहे लसणाचा. लसणला पण थोडं फिरवून घ्यायचं आहे आणि एक चम्मच जिरं घ्यायचं आहे. लसणाने छान टेस्टी वाटते. आणखी थोडं घेते मी. आणि याला पण असं छान भाजून घ्यायचं आहे हलकंसं. कच्चेपणा गेलं तर छान वाटते. झालेलं आहे लसण पण आणि जिरं पण छान असं भाजला गेला आहे. खूप जास्त नाही भाजायचं आहे. आणि यामध्ये शेंगदाणे, तीळ वगैरे काहीच घ्यायचं नाही आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि काढून थंडगार करून नंतर मिक्सरमध्ये काढायचं आहे. आणि लसण बऱ्यापैकी ठेवलं म्हणजे छान टेस्टी वाटते आपली चटणी. हे बघा, मी मिक्सरमधून काढलेलं आहे आणि अशी छान मोकळी मोकळी आणि आवश्यकतेनुसार तुम्ही जाड बारीक करू शकता, पण ह्या प्रमाणात राहिले ना छान वाटते. आणि लसण आणि जिरं न नंतर वाटून घ्या तुम्ही. आधी मिरची काढून घ्यायचं आणि नंतर मग त्याच मिरचीमध्ये लसण आणि जिरं मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. आता आपण कढई ठेवलेली आहे, एक चमच तेल तापाला ठेवला आहे. आता यामध्ये आपण फ्राय करून घेऊ चटणीला. हां, तापला आहे तेल आणि गॅस लोच ठेवायचा आहे. खूप छान वाटते अशी चटणी भाकरीसोबत, चपातीसोबत आपण तोंडी लावायला. आणि चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि अशी चटणी आठ ते दहा दिवस टिकू शकते डब्यामध्ये पॅक केलं. फ्रीजमध्ये ठेवायची जरूरत नाही आहे, बाहेरच ठेवायची आहे. आणि गावाकडे खूप सारे प्रत्येकाच्या घरी अशी चटणी बनतेच बनते, छान वाटते. आणि मिरची थोडी कमी तिखटवाली घ्या, कारण तर तिखट हे होते जास्त. हे बघा, आता याला स्लो गॅसवर आपण याला छान असं फिरवून घेऊ. म्हणजे तेलामध्ये तळून घेतलं म्हणजे चटणीला खूप जास्त दिवस टिकते, आठ ते दहा दिवस. आणि गरजेनुसार तुम्ही साहित्य पण घेऊ शकता.
हे बघा, हे माझी आठ दिवसाची चटणी आहे. मला पण खूप जास्त आवडते अशी चटणी, पण कमी तिखटवाली घ्यायची मिरची. याला मी परतून घेते थोडं. हे बघा, हलकासा आपला कलर चेंज झाला आपल्या चटणीचा. ठीक आहे, आता झालं, मी गॅस बंद करते. स्लो आचेवरच आपल्या चटणीला भाजून घ्यायचं आहे. आणि मी चटणीचे खूप सारे प्रकार दाखवलेले आहे, व्हिडिओ अपलोड केले आहे. आणि गावाकडल्या पद्धतीनं मला खूप जास्त आवडते अशा रेसिपी बनवायला, कमी साहित्यामध्ये आणि आपल्या घरगुती साहित्यामध्ये आणि सरळ सोप्या रेसिपी नक्की ट्राय करत जा प्लीज. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता चटणी झालेली आहे, आपण आता उतरवून घेऊ.